नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नऊवारी साडीच्या पेपर पॅटर्नवरून नऊवारी साडी कशी कट करायची ते बघणार आहोत. आणि आपल्याकडे सर्व प्रकारच्या पेपर साडीचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. नऊवारी साडीमध्ये भरपूर असे प्रकार आहेत, जसं पेशवाई, राजलक्ष्मी असे अनेक प्रकार आहेत. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे साडीचे नऊवारी साडीचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथं हे पेपर पॅटर्न आहे. मी पेपर पॅटर्न जे देते साडीचं ते साडीच कट करून दिलेली असते, अशा पद्धतीची साडी असते. हे सर्व पेपर पॅटर्न आहेत आणि प्रत्येक पार्ट मी दिलेला असतो, तुम्हाला फक्त स्टिच करायची असते आणि ती कशी शिवायची याचा सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ ज्यांनी पेपर पॅटर्न आपल्याकडून घेतले त्यांना तो व्हिडिओ सेंड केला जातो. तर आता आपण पेपर पॅटर्नमध्ये कुठले कुठले पार्ट आहेत ते बघणार आहोत. पेपर पॅटर्न म्हणजेच मी साडी कट करून दिलेली असते, बघू शकता. हे जे साडी आहे कट केलेली, हे पेपर पॅटर्न आहे. याच्यावरून ठेवून आपल्याला साडी कट करायची आहे. सर्वात जो मेन भाग आहे साडीचा तो आहे पदर. जो पहिला भाग निघत असतो साडीमधून कट करायचा असतो तो पदर असतो. तर हा पदर आहे. तर कसे हे पेपर पॅटर्न ठेवायचे ते मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. तर हा पदर आहे. तुम्ही एक व्यवसाय सुद्धा चालू करू शकता. आपल्याकडून पेपर पॅटर्न घेऊन साड्या शिवून तुम्ही विकू सुद्धा शकता. तर इथं हे पदर आहे. हे आहेत पायाचे भाग, म्हणजेच पॅन्टीचा भाग. आता मी अशा पद्धतीचा तुम्हाला पॅन्टीचा भाग दिलेला असणार आहे. यावरून तुम्हाला अस्तर सुद्धा कट करायचे. व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर हा जो पॅन्टीचा भाग आहे तो मी पूर्ण दाखवते तुम्हाला. हा पॅन्टीचा भाग आहे. याच्यावरून आपल्याला अस्तरही कट करायचं असतं. कॉटनचं अस्तर घ्यायचं, कॉटनचं कापड घ्यायचा आणि दोन ते सव्वा दोन मीटर आपल्याला इथं कापड लागतो फुल साईजसाठी. तर हे जे माप आहे हे फुल साईजचं आहे. अशा पद्धतीने दोघंही पॅन्टीचे भाग मी दिलेले असतात, जेणेकरून दोघंही भाग तुम्हाला ठेवता येतील. ही आहे पॅन्ट. तर पॅन्टीचे तुम्हाला अस्तर पण आणि साडीमधून सुद्धा कट करायचे, तर मी ते दाखवणार आहे. काष्टा बघूयात. आधी पुढचा काष्टा दाखवते मी तुम्हाला. पेशवाई साडीचं पेपर पॅटर्न आहे. तर इथं हा पुढचा काष्टा आहे, हा अशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. असाच पार्ट तुम्हाला मेन कापडवरती ठेवून कटिंग करायचा आहे. तर कसं ठेवायचं मी ते दाखवणार आहे तुम्हाला, सगळे पार्ट कसे ठेवायचे. अगदी सोपी पद्धत आहे. हा आहे पाठीमागचा काष्टा.
मी इथं सिंगल काष्टा दाखवलेला आहे, तुम्ही याच्यावरून डबल काष्टा सुद्धा करू शकता, कारण बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच महिलांची साडी पुरत नाही, तर सिंगल काष्टा दाखवलेला आहे. डबल काष्टा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर सेम पद्धतीने असाच एक पार्ट कट करायला लागतो. तर इथं हे पार्ट तयार आहेत आपले. हा एक पार्ट, हा दुसरा पार्ट, पॅन्टीचा तिसरा पार्ट आणि आपल्या पदरचा चौथा पार्ट, असे चार पार्ट आपले साडीचे निघत असतात. तर आता आपण नऊवारी साडी कशी कट करायची पेपर पॅटर्न ठेवून ते बघणार आहोत. तर मी इथे नऊवारी साडी घेतलेली आहे. ही साडी नऊवार आहे. शक्यतो जे आपण पेपर पॅटर्न वरून ठेवून कटिंग करायची नऊवारी साडी वापरायची, जेणेकरून आपल्याला जे प्लेट्स आहेत त्या पण व्यवस्थित मिळतात, उंचीलाही व्यवस्थित मिळते आणि एक blouse सुद्धा तुमचं बसू शकतो त्यामध्ये. तर साडीला आपण ओपन करून घेऊयात. अशा पद्धतीची ही नऊवार साडी आहे. सर्वात आधी आपल्याला काय काढायचं आहे, पदर. तुमचं लक्षात आलंच असेल बघून की आपण आधी पदर काढणार आहोत. हा पदर आहे, पदर बघू शकता तुम्ही उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला हा पदर घ्यायचा आहे. म्हणजे जी डिझाईन आहे पदरची जिथून सुरुवात होतो तो उजव्या हाताला आलं पाहिजे. आणि साडी अगदी सरळ ठेवायची आहे, उलटी नाही, जशी मी सरळ ठेवली आहे तशी. तर हा पदर आहे. हा पण जो भाग आहे हा सरळ ठेवायचा आहे, पेपर पॅटर्न आहे. हा जो भाग आहे हा सरळ आहे, सरळ बाजूकडूनच ठेवायचा आहे, व्यवस्थित पकडायचा आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. दोघंही व्यवस्थित बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे जर पिन असेल पूर्ण पसरवायचे, कारण मला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवता येणार नाहीये म्हणून मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने पदरपर्यंत व्यवस्थित कापड जॉईंट आलेला आहे की नाही, जॉईंट झालंय की नाही ते बघायचं आहे आणि फोल्ड करायचे. दोघंही भाग मी फोल्ड करते, तुम्हाला पसरून सुद्धा दाखवणार आहे मी पूर्ण कसं पद्धतीने ठेवलेलं आहे ते.
अशा पद्धतीने ठेवायचे. मी डायरेक्ट ठेवून पण दाखवला तुम्ही, कारण फोल्ड करत असताना तुमच्या परत लक्षात होऊन जाईल की कशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण मी साडी पसरवून घेतलेली तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते. व्यवस्थित साडी ठेवायची आपल्याला, कुठंही चुरगळलेली नसली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण हे पेपर पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. हा आहे पदरचा भाग. तर आता आपण आधी कट करून घेते मी हे. पुन्हा एकदा सांगते, दोघही साडीचे भाग सरळ घेतलेले आहेत आपण. अशा पद्धतीने हा एक पार्ट निघालेला आहे, मी दाखवते तुम्हाला, बघू शकता. हा पदरचा भाग आहे, हा आपण काढलेला आहे आणि हे पेपर पॅटर्न आहे. पेपर पॅटर्न हे साडीचं तुम्हाला कायमस्वरूपी यूज करता येईल, कारण खराब होत नाही. व्यवस्थित जर आपण पेपर पॅटर्न ठेवलं तर पेपर पॅटर्न खराब होत नाही. अनेक साड्या तुम्हाला त्याच्यावरून पेपर पॅटर्नवरून शिवता येतील. तर आता काय करायचंय, अशा पद्धतीने आपण इथं पदर कट केलेला आहे. तर पेपर पॅटर्नची व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पेपर पॅटर्न चुरगडणार नाही. तर इथं आपण पदरचा भाग कट केलेला आहे. हा आहे पदरचा भाग. परत आहे तशीच आपल्याला व्यवस्थित घडी करून ठेवून द्यायची, जेणेकरून आपलं जे पेपर पॅटर्न आहे ते खराब होणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित साडी आहे दिलेली. साडी का दिली, बऱ्याचदा काय होतं काठ कुठल्या साईडने कमी घ्यायचा, कुठल्या साईडने जास्त घ्यायचा, उलट सुलट कसा घ्यायचा हे लक्षात येत नाही, म्हणून मी शक्यतो पेपर पॅटर्न वरून ही साडी देणार आहे. तर इथं आपला हा पदरचा भाग कट झालेला आहे, याची मी घडी करून घेते. आता आपण पाय कट करणार आहोत. साडीचे जे पाय आहेत ते कट करून घेऊयात. मी इथे नऊवारी साडीसाठी पेशवाई ब्राह्मणी साडीसाठी नऊवारी साडी यूज केलेली आहे.
हा आपला पदर इथं कट झालेला आहे, हा पण आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला पाय कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा पाय ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण पायाचे भाग कट करून घेणार आहोत. हे आहेत दोघं पायाचे भाग. तर सिंगल सिंगल आपल्याला पायाचा भाग कट करायचा असतो. तर इथं आपण हा पायाचा भाग ठेवून घेऊयात. पायाचा भाग आपल्याला सिंगल सिंगल कट करायचा आहे. ही साडी सुद्धा आपण सरळ घेतलेली आहे आणि हा जो भाग आहे हा सुद्धा आपण सरळ घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण कट करून घेऊयात. इथं आपला एक पायाचा भाग आपण कट केलेला आहे. हे आहे पेपर पॅटर्न. पेपर पॅटर्न सोबत मी दोघंही पार्ट दिलेले असतात. पा-, पायाचे जे भाग आहेत ते दोघं दिलेले असतात. तुम्ही डायरेक्ट साडी पसरून दोघंही भाग ठेवून कट करू शकता, पण व्हिडिओमध्ये तसं दाखवता येत नाही म्हणून मी सेपरेट सेपरेट दाखवत आहे. तर आता आपण हा पार्ट साईडला ठेवून देऊया. जे पेपर पॅटर्न आहे ते साईडला ठेवून द्यायचे आपल्याला. आणि हा जो भाग काढलेला आहे आपण याच भागावरून दुसरा पायाचा भाग कट करायचा आहे आपल्याला. तुम्ही पेपर पॅटर्न ठेवून सुद्धा कट करू शकता, आणि पेपर पॅटर्न ठेवलं तरी सेमच निघणार आहे आणि हा भाग ठेवला तरी सेमच निघणार आहे. अशा प्रकारे आपले पायाचे दोघंही भाग निघून जातील. दोघं भाग तुम्ही डायरेक्ट ठेवले, मी जे दिलेले आहेत ते ठेवले आणि टीक करून घेतलं तरीही चालेल.
इथे आपले दोघंही पाय तयार झालेले आहेत. आता हेच भाग ठेवून आपण अस्तर कट करून घेऊयात, कारण अस्तर कट करणं खूप गरजेचं आहे. साड्या ह्या पातळ असतात, त्यासाठी अस्तर लावून घेत असतो आपण पायाला. तर मी अस्तर कट करून घेते. सेम हाच पार्ट ठेवून आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे हाच पार्ट ठेवून हे अस्तर कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने अस्तर कट केलेलं आहे. अस्तर फक्त आपल्याला उंची एवढंच अस्तर कट करायचं असतं आणि हा जो भाग आहे हा दोन इंच एक्स्ट्रा असतो. जे काट आहे ते एक्स्ट्रा येतात, म्हणून आपल्याला आधी काय करायचंय, हा जो मेन कापड आहे हा कट करून घ्यायचा आहे आणि अस्तरची जेवढी तुमची उंची असेल तेवढी उंची आणि एक इंच घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला हा पार्ट दिलेला असेल याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, पण जर तुम्हाला उंची कमी हवी असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. पण जो मी हा पार्ट दिलेला आहे तुम्हाला मेन कापडचा जो येलो कलरचा आपण टिक करून घेतलं, यापेक्षा दोन इंच कमी हे आपल्याला अस्तर कट करायचे. मग दोन इंच कुठल्या भागाला कमी करायचं, वरच्या. बघू शकता तुम्ही, मी पुन्हा दाखवते तुम्हाला जवळ घेऊन. तर इथं जवळजवळ दोन इंच एवढा कापड आपला वरती शिल्लक राहायला पाहिजे. तर हा का राहायला पाहिजे, दोन प्लेट्स आपल्या इथं येणार आहेत आणि दोन प्लेट्स आपल्या इथं येणार आहेत. बघू शकता दोन इंच कापड एक्स्ट्रा आहे आणि इथून पण एक इंच आतमध्ये घेतलेला आहे, इथून पण एक इंच आतमध्ये घेतलेला आहे. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जे मी तुम्हाला पार्ट दिलेले आहेत, मेन पार्ट जो दिलेला आहे त्यापेक्षा आपल्याला अस्तर कसं कट करायचे ते पुन्हा एकदा बघून घ्या की हा जो भाग आहे हा आपल्याला एक इंच कमी करायचा आहे. अस्तरचा भाग आधी आपल्याला आहे तसंच कट करून घ्यायचं आहे. अस्तरचा भाग एक इंच इथं कमी करायचा आहे राऊंड शेपमध्ये आणि दोन इंच आपल्याला इथं कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची साडी अगदी परफेक्ट बसेल. आता इथं का कट करायचं आहे, कारण इथं थोडा आपला फुगा आला पाहिजे, तेव्हाच साडी पाठीमागून व्यवस्थित दिसते पायामध्ये. आणि हे दोन इंच का आपण वाढवलंय, दोन इंच चुन्या घेतो आपण, एक इथं आणि एक इथं, एक इथे एक इथे, अशी एक एक इंचाच्या दोन चुन्या आपण घेत असतो. ते मी तुम्हाला स्टिच करताना पुन्हा दाखवेलच. तर मी इथे तुम्हाला अस्तरचं पुन्हा एकदा समजून देते. हा जो पार्ट आहे यापेक्षा इथे आपल्याला एक इंच कमी करायचा आहे. हा पार्ट आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. मी जो पार्ट दिलेला असेल तो अगदी परफेक्ट कट करायचा आहे मेन कापडवरती. तुम्हाला मेन कापड ठेवूनच आपल्याला अस्तर कट करायचं आहे, पण अस्तर कट केल्यानंतर आपल्याला हा जो आकार आहे हा एक इंच कमी करून घ्यायचा आहे आणि इथं सुद्धा दोन इंच आपलं कापड एक्स्ट्रा पाहिजे, म्हणजे हा कापड काय होईल मग कमी करायला लागेल. तर दोन इंच कमी करायचे. आणि तुमचं जर हे लक्षात येत नसेल तर उंची टाकायची आपली, जेवढी उंची त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आणि कट करून घ्यायचं. जेवढा राहिलेला कापड आहे तेवढा शिल्लक राहू द्यायचा, त्याला बिलकुल कट करायचं नाही.
आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगते मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं कट करायचं. जर तुमच्या लक्षात येतच नसेल तर जेवढा आपला काट आहे, इथं माझा दोन इंचाचा काट आहे, दोन इंचाचा जर तुमचा काट असेल तर तेवढा फोल्ड करायचा, पिन लावून घ्यायची आणि मग अस्तर कट करायचं. पण अस्तर कट करताना लक्षात ठेवायचं आहे एक एक इंच आतमध्ये अस्तर आपल्याला कट करायचं आहे. ठीक आहे, नाही केलं तरी काही हरकत नाही, पण छान फुगा येतो. जर आपण हा भाग एक्स्ट्रा कट केलेला असेल ना तर आपल्या पॅन्टीला छान फुगा येतो आणि व्यवस्थित दिसते पण. तर आपण हे पार्ट आता साईडला ठेवून देऊयात. तर इथं आपले दोन पार्ट कट झालेले आहेत, एक म्हणजे पदर, दुसरा म्हणजे पाय आणि तिसरा म्हणजे अस्तर कट करून घेतोय आपण. ठीक आहे, आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपला पुढचा काष्टा काय कट करायचा आहे आपल्याला, पुढचा काष्टा. पुढचा काष्टा पण ऑलरेडी कट आहे आपला, फक्त ठेवायचं आहे आणि कट करायचं आहे. बघू शकता मी अशा पद्धतीने हा पार्ट ठेवलेला आहे आणि खालच्या बाजूला आपले काठ कट होणार आहे आणि हा राऊंड आपल्याला कट करायचा आहे. जसा मी पार्ट ठेवलेला आहे माझ्या साईडने नेहमी लक्षात ठेवायचं आहे, माझ्या साईडने काठ आहे आणि समोरच्या साईडने काठ आपले कट होणार आहे. समोरचा जो भाग आहे तो गोल राऊंड आहे आणि गोल राऊंड भाग माझा उजव्या हाताला घेतलेला आहे. ठीक आहे, तर हा पूर्ण पार्ट कट करून घेऊया. तर इथं आपण अशा पद्धतीने हा काष्टा कट केलेला आहे. आता हा काष्टा कसा शिवायचा तेही मी तुम्हाला डिटेल मध्ये दाखवणार आहे. प्रत्येक जे पार्ट ठेवत आहे ते सरळ बाजूनेच ठेवते. जो काट आहे तो वरचा सरळच आहे, बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने कटिंग आहे. तर आता दोघंही पार्टची व्यवस्थित घडी करून घ्यायची आपल्याला, चुरगळून ठेवायची नाही. शिवताना त्रास होत नाही व्यवस्थित ठेवले तर. आपण चुरगळून शिवले तर ठेवले तर शिवायला त्रास होत असतो, सगळं कापड चुरगळून जातो. तर हे आहे माझं अस्तर आणि हे आहे मेन कापड. तर याची मी घडी करून घेते. आता राहिलाय मागचा काष्टा. अतिशय सोपी पद्धत आहे. मागचा काष्टा आपण कट करताना बघू शकता, काठ मी माझ्या बाजूने घेतलेले आहे.
आप जानते हैं कि आपको कितने कितने फॉलो करता है, आपने कितने फॉलो करता है, सब मिलकर इसीलिए मैं ये एक स्पेशल गेस्ट को बुलाना चाहूंगा बड़े से।
आता आपण आहे तसंच कट करून घेऊयात. पेपर पॅटर्न ठेवून अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळात आपली ही साडी कट करून तयार होते. बघू शकता अगदी पाच ते सात मिनिटात आपण ही साडी कट करून स्टिच करू शकतो. स्टिच करायला आपण वेळ लागत नाही, कारण सगळे पार्ट आपले तयार असतात आणि परफेक्ट असतात. हा आहे मागचा काष्टा. मागचा काष्टा एक काढलेला आहे. आपल्याकडे जर अशा पद्धतीने कापड शिल्लक असेल तर आपण दोन काष्टे सुद्धा काढू शकतात. बघू शकता इथं कापड आहे, तर तुमच्याकडे जर साडीचा कापड उरला तर तुम्ही डबल काष्टा काढू शकता. मी सिंगलच काष्टा घेणार आहे आणि हे जे कापड उरलंय यामध्ये मी blouse बसवणार आहे. ब्लाऊजचा सुद्धा स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्या समोर मी शेअर करणार आहे. तर हा जो पार्ट आहे याची मी घडी करून घेतलेली आहे. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून नऊवारी साडीची कटिंग बघितलेली आहे. हा आहे आपला काष्टा पुढचा, हा आहे पाठीमागचा, हे आहे पाय आणि हा आहे पदर. अशा पद्धतीने आपण साडी कट केलेली आहे आणि हे आहे आपलं पेपर पॅटर्न.
हे आहे पाय. मी अस्तर देत नाही, अस्तर तुम्ही घेऊन कट करायचं असतं आणि अस्तर कसं कट करायचं ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. हे पाय आहे, हा पुढचा काष्टा आहे आणि हा पाठीमागचा काष्टा. अशा पद्धतीचे आपल्याकडे पेपर कटिंग प्रत्येक साडीचं, जे तुम्हाला साडीचं पेपर कटिंग हवं असेल, नऊवारी साडी असू द्या किंवा सहावारी साडी असू द्या, कुठल्याही साडीचं पेपर कटिंग आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर नऊवारी कुठल्याही प्रकारच्या साडीचं पेपर पॅटर्न हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.